खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी आपल्या जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच सांभाळा. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. कोणत्याही इमारतीचे जर तुम्हाला बांधकाम करायचे असेल तर त्यासाठी तशी परवानगी घेणं आवश्यक असतं. यात इमारतीच्या आराखड्याला मान्यता, बांधकाम उपविधी, तसेच मास्टर प्लॅन अशा अनेक परवानग्या मंजूर करण्यासाठी जो कोणी बिल्डर असतो त्याला वेळ द्यावा लागतो, पैसा खर्च करावा लागतो. म्हणूनच इमारतीच्या मंजुरीमध्ये इमारत आराखडा आणि इमारतीच्या बांधकामाचा लेआउट मंजुरीचा समावेश असतो. तसेच बिल्डिंग प्लॅन म्हणजे काय हा जर प्रश्न पडलेला असेल तर हेही जाणून घेणं महत्वाचं आहे. यामध्ये प्रकल्प किंवा इमारत ही बांधकामानंतर कशी दिसेल याचे ग्राफिकल प्रतिनिधित्व आहे. म्हणूनच बिल्डरने बांधकाम सुरू होण्यापूर्वी हे सर्व प्राधिकरणाकडे सादर करणं आवश्यक असतं. बिल्डिंग प्लॅन जो आहे तो सुनिश्चित करतो की इमारत ही बांधकामातील कायद्याचे पालन करते. त्यामुळेच जर असा बिल्डिंग प्लॅन जर पास झाला तर ज्या तारखेपासून असा बिल्डिंग प्लॅन पास झालेला आहे त्या तारखेपासून दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या डेव्हलपरने तो प्लॅन जो दिलेला आहे त्यानुसार बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे लेआउट मंजुरी हा एक विषय आहे. लेआउट मंजुरी म्हणजे काय, तर यामध्ये मंजूर लेआउट योजना ही एफ एस आय नुसार आहे. म्हणूनच लेआउट मंजुरी शिवाय जमिनीवरील कोणतेही बांधकाम हे बेकायदेशीर मानले जाते आणि कायद्यानुसार तेथील स्थानिक संस्था ज्या आहेत त्या त्या बांधकामावर कारवाई करू शकतात, पाडू शकतात व त्या डेव्हलपरला दंड देखील ठोठावला जाऊ शकतो.